आता कसं झालं की आता वातावरण बघितलं, सध्याचं वातावरण सुद्धा पोषक नाही आहे, पाणी पोषक नाही आहे केसांना. त्यामुळं केसांचे खरोखर म्हणजे खाणं योग्य असेल तरी सुद्धा केस व्यवस्थित राहतात. केसांना जे लागणारं कॅल्शियम आहे ते वेगळ्या पद्धतीच्या आपल्या आहारातून आपण घेऊ शकतो. पण आहारच आता त्या पद्धतीचा राहिला नाही. आज औषध फवारणी केल्याशिवाय भाजी नाही, आज औषध फवारणी केल्याशिवाय किंवा काही काय केल्याशिवाय फळं नाही आहेत. तर हे सगळं मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे ते औषध फवारणी केलेल्याचं कमीत कमी पन्नास साठ टक्के तर त्याचा असर कमी होतोय. मिठाच्या पाण्याने धुतल्याशिवाय भाजी, पालेभाजी असू दे, फळभाजी असू दे, वापरू नका. फळ जरी आणलं तरी मिठाच्या पाण्यानं धुवायचं, थोडंसं पाणी गरम करायचं, त्याच्यात मीठ घालायचं आणि ते फळ त्यात टाकायचं, धुवून घ्यायचं, ते पाणी टाकायचं, परत एकदा पाणी घ्यायचं, परत एक चमचा मीठ घालायचं, त्याच्यात ते सफरचंद असू दे, कोणतंही फळ असू दे, ते त्यात धुवायचं. द्राक्ष वगैरे असतात ते धुवायचं, म्हणजे केमिकलचा असर हा त्या मिठामुळं कमी होऊन जातो. मीठ हे जंतुनाशक आहे, लक्षात घ्या. शेतामध्ये वाळवी लागली तर मीठ टाकल्यानंतर जाती का नाही? वाळवी घालवायची ताकद आहे. वाळवी म्हणजे सगळं नुकसान, लक्षात घ्या. एवढं खतरनाक वाळवी हा जो किडा आहे ना, एवढा वा-, खतरनाक आहे, त्याला सुद्धा घालवण्याचं काम मीठ करते. मग ते केमिकल मधलं अंश कमी करायचं काम नाही का करणार? साधी गोष्ट आहे, करू शकतो की नाही आपण? भाजी धुवून घेताच फक्त मिठाच्या पाण्याने धुवून घ्या, त्याबरोबर हे करा. तर असं तुम्ही अन्न घ्या चला, त्यानं सुद्धा केस खूप छान राहतात. आणि अगदीच जर काय वाटलं, काही वनस्पती आहेत या निसर्गामध्ये, त्या वनस्पतींचा पण उपयोग करू शकता. जर नाहीच जमलं तुम्हाला तर तुम्हाला तोडकर संजीवनीचं केशप्रभा म्हणून एक गोळी आहे, टॅबलेट आहे, तर ती टॅबलेट तुम्ही घेऊ शकता. रोज एक टॅबलेट घ्यायची बस, बाकी काही करायचं नाही. केसांचं आरोग्य एकदम बेस्ट. आतून जे केसांच्या मुळांना जे पाय हवा असणारं कॅल्शियम आहे किंवा हवे असणारी ताकद आहे, ही सगळी ताकद त्या गोळीतून मिळून जाते, तुम्ही घेऊ शकता. आणि आयुष्यात जे औषधाच्या मागं लागतात ती पण कुठं चांगली राहत नाहीत. हे बीपीची गोळी घेणारा माणूस आणि दारू पिणारा माणूस दोघांच्या मध्ये काही फरक नाही. सकाळी सात वाजता न चुकता ही गोळी घेते, संध्याकाळी सात वाजता न चुकता ते लेवल लागतंय. ह्याला गोळी चुकली की याचा हातपाय लटलटतात, त्याला औषध चुकलं त्याचं की त्याचं बी हातपाय लटतात. गोळी नसलं की ह्याचा कॉन्फिडन्स लूज आहे, औषध नसलं की त्याचा कॉन्फिडन्स लूज आहे. काय फरक आहे सांगा बरं? फक्त सकाळ आणि संध्याकाळ. ह्याला गोळी घेतल्याशिवाय ह्याला ओके वाटत नाही आणि त्याला औषध घेतल्याशिवाय झोप लागत नाही. मानसिकता आहे फक्त, मानसिकता. ही मानसिकता फक्त बदला तुम्ही, बघा निम्मे अर्धे बीपीची गोळ्या सोडून द्याल तुम्ही. एक दिवस हृदयाची धडधड वाढली म्हणजे लगेच तुम्ही आजारी पडलात हे डोक्यातनं काढा. मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एक गैरसमज आपल्यात लय मोठा कुठला आहे माहिती आहे का, थोडक्यात आहे तोवर बघावं, थोडं जाऊन काय मोठं झालं तर काय करायचं.
थोडक्यात आहे तोवर बघावं. अहो थोडक्यात आहे तोवर नक्कीच बघा, पण घरगुती उपाय करा. थोडक्यात आहे तोवर लगेच तुम्हाला कशाला पाहिजे सगळं? तपासण्या करून माणसं घाईला आल्यात. तपासण्या करणं चुकीचं नाही, पण तपासण्या करून करून एवढं तुम्ही स्वतःची अवस्था वाईट करून घेतली ना, काय सांगू तुम्हाला. स्वतःच डॉक्टरांना माहिती असते, डॉक्टर जरी नको म्हटलं तर नाही नाही हो बघा की तपासणी, माझं जरा रक्त तपासून बघा, लघवी तपासून बघा. अहो काय सांगायचं, रक्त लघवी तपासून त्यात काय नाही गावलं तर त्याच्या पुढचं, त्यात काय नाही गावलं तर त्याच्या पुढचं, त्यात काय नाही गावलं तर त्याच्या पुढचं, किती पुढं जाणार आहे? पत्र्या शेडत गेला तरी तुम्ही अजून पुढचंच म्हणताय. हा, एक ब्याऐंशी वर्षाचं आलं होतं माझ्याकडे पुण्यामध्ये, आर्मीत होतं, ब्याऐंशी वय, कमी आहे का सांगा? मला आलंय म्हणतोय मी एकदम फिट अँड फाईन आहे, मला काही झालेलं नाही. मग बाकी काय नाही, अं, माझ्या लघवीच्या पिशवीमध्ये लघवी साठते. मग त्यात काय लिंबू सरबत साठवतोस, काय साठवतोस, का मसाले ताक साठवतोस, काय पाहिजे तुला? हे का रोग आहे का सांगा? माझ्या लघवी पिशवीमध्ये लघवी साठते. म्हणलं कुठं दुखतंय का? नाही नाही दुखत नाही. पायावर सूज येते का? नाही नाही पायावर सूज नाही. मग म्हणलं काय होतंय? मळमळ उलटी? काही नाही हो, पण माझ्या पिशवीमध्ये, त्या लघवीच्या पिशवीमध्ये लघवी साठते. मग काय होतंय? नाही नाही ती अशी भरत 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 पाईपमधून वरती येते. इकडे काय पाईपलाईन टाकली का तुझी? म्हणलं बरं ठीक आहे, पाईपमधनं भरून वरती येते, मग काय होतंय? नाही परत वरती भरत येते. म्हणलं इकडनं धबधबा सुरू होतो का? मग काय होतंय काय? नाही नाही तसं काय होत नाही. मग म्हणलं काय होत नाही, जेव्हा होईल तेव्हा बघू. नाही नाही हो, असं उगाच काय आपल्याला बघा, हे बघा केअरलेस राहून चालत नाही, काळजी तर स्वतःची घ्यायलाच पाहिजे. असं जर असेल तर काय करायचं? अहो पुढं जाऊन माझ्या किडन्या फेल गेल्या तर आता कुठं पुढं अजून जाणार? तिकडं वैकुंठ भूमीत लाकडं रचल्यात, ब्याऐंशी वयापर्यंत तुला बीपी नाही, शुगर नाही, जग की आता गप, आणि झालं तर मर. तुला काय ब्याला ठेवायचं नाही, तू वांग नाही आहेस, तू काकडी नाही आहेस, वाळूक असते का नाही ते मोठं दांडग, ते नाही आहेस तू. तुझ्या ब्या काढून बाबा वापरायच्यात म्हणा. ब्याऐंशी वय काय करायचंय तुला, कशासाठी पाहिजे अजून? लय असते नसलेले आजार घेऊन येतात माझ्याकडे. अजून एक आलं होतं पंच्याहत्तर वर्षाचं,
मी एकदम ओके आहे, मला काही सुद्धा झालेलं नाही, मी योगा करतो, सगळं करतो.
मग
काय आहे, माझी लघवी फोर्स न होत नाही.
म्हणलं म्हणजे?
नाही, फोर्स न होत नाही.
म्हणलं काय रोज काय पाय धुता का? मग कुठं होते?
नाही नाही, जाते की पुढे जाते, पण मला थोडी
फोर्स न पाहिजे. म्हणलं कशासाठी, काय काम आहे? म्हणलं काय दुखतंय का कुठे?
नाही नाही, दुखत नाही, उलटी नाही, मळमळ नाही, पायावर सूज नाही.
मग मग काय झाले?
मला फोर्स न पाहिजे.
अहो म्हणलं कशासाठी फोर्स न?
वय पंच्याहत्तर, जरा सूत्र ढिली झाली असतील म्हणलं जरा आलंय कमी होऊ दे, होतंय वेळच्या वेळेला, हे बघा की. नाही नाही नाही, अहो पूर्वी कशी व्हायची, अरे पूर्वी तरुण होतास, आता म्हातारा झालाय, जरासं मान्य कर. नाही नाही नाही, मला पाहिजेच. अहो मी लाख रुपये खर्च केल्या. मी म्हणलं कशाला लाख रुपये खर्च केलंस, एक दोन हजारचं मोटर बसवलं असतं, इथं बटन मारलं पाहिजे तेवढा फोर्स. हा जा सर्व्हिसिंग सेंटरवरती गाड्या धुवायला जा म्हणलं, काय कशाला पाहिजे तुला? होय, अरे नसलेला आजार घेऊन येतात ही माणसं. म्हणून विनंती करतोय. आता मला सांग, खरं सांग, ह्याला का कुठं काय पाच एकर शेती पाजायची आहे का? कशाला पाहिजे फोर्स ह्याला? का तुला काय सर्व्हिसिंग सेंटरवरती कामाला ठेवणार का ह्या वयात? आणि त्यांचं असतं की होते पाणी, तुझं कशाला ते जे आहे, काय सांगायचं. हे महिलांच्या मध्ये पण असतात. अनेक ताई आल्या होत्या माझ्याकडे, महिला आल्या होत्या. हे पुण्या मुंबईची माणसं लय डेंजर बरं का, काय सांगायचं. पुण्यामध्येच एक ताई आल्या, मला म्हणल्या मला कसंच होतंय. आता हे कुठला नवीन रोग आला, मला कसंच होतंय. म्हणलं काय होतंय? नाही नाही मला कसं होतंय. मी म्हणलं काय भीती वाटते का? नाही नाही. मग काय होतंय, अस्वस्थ होतंय का? नाही नाही, मला कसंच होतंय. नवरा हळूच पाठीमागे हात जोडून म्हणला, साहेब महिना दोन महिने झाले हे जनावर असं सांभाळाय, म्हणलं आता तुम्ही बघा. आता म्हणलं तुम्ही काय बघू बाबा त्याच्याकडे, हे कसंच होतंय, ह्याला काय म्हणायचं. हे असलं काय रोग घेऊन येऊ नका बरं का, खरं सांगायचं. हे रोग नसतात. अस्वस्थ होणे, बेचैनी वाढणे, अनामिक भीती वाटणे, हे हार्मोन्समध्ये महिलांना सगळ्या होतंयच हो. हे काय रोग म्हणून औषध घ्यायला येतात माझ्याकडे, हे चुकीचं आहे खरं सांगायचं तर. हे सगळ्या महिलांना इन जनरली सगळ्या महिलांनी हे होतंय. हे उगाच याचं कौतुक करत बसू नका. चुकीच्या बाबतीत कौतुक हे बऱ्याच महिलांना ना स्वतःचं कौतुक करून घ्यायची लई सवय असते. आणि ती मैत्रीण आली का नाही, दहा रुपयाचा बिस्किटचा पुडा घेऊन येते आणि एवढी भीती घालते का नाही, बघ ग बाई अंगाव काढू नकोस ग, कशी होतीस ग माझी राधा, काय झालं ग तुझं. हिच्या डोळ्याला पाणी कुठं आहे? राधा लागली रडायला आणि गोपिका लागली हसायला. काय सांगायचं राधाला, काय वय ग बाई काय सांगू, सून असली मिळाली, पोरग तसलं ग, अमुक ग तमुक, सगळं घरचं सांगत बसते सगळं. ती जाताना बाहेर जाताना चप्पल घालता घालता ते पाप फेडायला लागली, दुसरं काय आहे. म्हणून सांगतोय, हे तुमच्या दुःखाशी दुनियेला काही देणं घेणं नाही. हसत खेळत मजेत आयुष्य जगायचं बघा. मला एक गोष्ट तुम्ही सांगायची, एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही म्हणाल ते मी इथल्या इथं ऐकायचं. तुमचं आयुष्य किती आहे तुम्हाला माहिती आहे का? मर ज्याला मरणाला तरुण म्हातार गरीब श्रीमंत जात पात काय आहे का? हा, सगळ्या जातीची मरत्यात.
तरुण मरायला लागल्यात, बरोबर आहे काय? म्हातारी मरायला लागल्यात, मध्यम वयाची मरायला लागल्यात. आहे का त्याला काय असं लिमिट आहे का? एक्सपायरी आपली कधी कुठं आहे काय माहिती आहे का? किती लांब आहे आणि किती जवळ आहे काही माहीत नाही. बरं, आपण सगळेजण नशीबवान आहे, कोरोनामधनं वाचलेले, बरोबर आहे का नाही? जगलो हे नशीब, नाहीतर एवढ्या जवळजवळ बसायला दिलं असतं म्हणायचं आहे आणि मला तर इथं उभा केला असता म्हणायचं आहे. हं, आपण जगलोय नशीब आहे, जवळची माणसं गेलेली बघितल्यात. बरं, असली दुसरी दुसरी अजून कुठली लाट येणार नाही याची गॅरंटी आहे का तुम्हाला? चुकून माकून अजून कुठली तरी लाट यायची आणि त्यात नंबर लागायचा, त्याच्या अगोदर जगून घेऊया राव, खाऊन घेऊया, बरोबर आहे का नाही? पुढचं पुढं लय हे म्हाताऱ्या बायका, बायकाच नाही, महिलांच्या मध्ये एक लय घाणेरडी सवय असते. नुसतं म्हणायचो लेकाचं लगीन बघितलं की डोळं मिटायला मोकळी, मरायला मोकळी. लेकाचं लगीन बघून किती मेल्या सांगा आजपर्यंत? नातवाचं तोंड बघितल्याशिवाय जातोय मी म्हणते. नातवाच्या पाचवी दिवशी हिनं कार्यक्रम करून घेतला, किती आहेत सांगा बरं म्हाताऱ्या? हा म्हणतो नातवाला आजी नको का खेळवायला, कुठं वर खेळवणार? ते आठवी नववीला दहावीला गेलं, ते त्याच्या आईबाचं ऐकायचं बंद झालं, तुला तर किंमत नाही, ए म्हातारे का भुक्कीत दात पाडीन म्हणते. तरी म्हातारी म्हणते <laughs> असू दे ग, माझ्या लाडाचं आहे, असू दे, बोलू दे मला, चालतंय मला म्हणती म्हातारी. काय सांगायचं म्हातारीला, तरी मरायला बघत नाही म्हातारी. आणि चुकून माकून जर त्यात नंबर लागलाच तर त्या नातवाला बोलवून म्हणते, हे इकडे ये, तू काय लय काळजी करू नको, मी मेलो तर तुझ्याच पोटाला ना, त्यापेक्षा जाऊच नको, तू राहा, नातवाला घालीव, तू राहा. काय सांगायचं, जरासं आयुष्य कसं आहे बघा. हे आजार बिजार घालवा जरासं, हे बाद झालं. मी पाया पडतो, अनेकदा पाया पडतो तुमच्या, हे नकोत, काही चांगलं नाही कुणाचं होत. तेवढ्याच टाळ्या वाजल्या, मागच्या जरासं वाजवा बघू तरी, जरा हायत तरी का बघूया. एक तर तोंडावर बल मारलाय, मला पुढचं दिसेना, मागं आहेत का नाहीत कळेना, एवढी लोक असताना मागची दिसेना झाले. तर असो चला, साध्या साध्या गोष्टी असतात. पैसा म्हणजे सर्वस्व नाही. तुम्हाला काय वाटतंय मी काय गरीब आहे? गरीब आहे असं वाटतंय मी? मी लय श्रीमंत आहे. माझ्यासारखा श्रीमंत मला वाटतंय कोण नसेल. मी लय श्रीमंत आहे. माझी श्रीमंती मी इथं पण दाखवू शकतो आत्ता तुम्हा सगळ्यांना.
बघायचे असेल तर सांगतो तुम्हाला लगेच. ज्या युगामध्ये, ज्या जगामध्ये सध्याच्या स्वतःची मुलं सुद्धा आपल्या आई वडिलाचं ऐकत नाहीत, त्या जगामध्ये आणि त्या युगामध्ये एवढे सगळे लोक माझं ऐकायला येतात, ह्याच्यापेक्षा आणि श्रीमंती काय पाहिजे? बरोबर आहे का नाही? हा विश्वास, हे प्रेम, ही माणुसकी मिळवले मी. प्रॉपर्टी काय सोबत येत नाही तो. किती किती हजार एकर घ्या, त्यातलं गुंटाभर सुद्धा वर न्यायची आपल्याला परमिशन नाही. एक रुपया सुद्धा आपल्यासोबत वरती येत नाही, हे लक्षात घ्या. मला आमच्या आजीनं सांगितलंय बघा, प्रॉपर्टी घ्यायचीच आहे तर तिकडं घ्यायची, इकडं नाही. इथं एवढं चांगलं काम करायचं, जेवढं चांगलं काम करशील तेवढी तिकडं प्रॉपर्टी तुला जास्त मिळत जाते. इथनं गेलास की डायरेक्ट सिंहासनावरच, इथनं गेलास की डायरेक्ट सिंहासनावरच. तुला तेलाची कढई बघायची गरज नाही, तुला भाजायची तळायची गरज लागणार नाही. हिथं चांगलं काम केलास तर. हिथं जर काम वाईट केलास तर मग मात्र सिंहासन कॅन्सल, तुला लगेच तेलाची कढई, तिथं बसलायच उकळायला तुला. बरोबर आहे की नाही? यातना हे सगळ्यात मोठं दुःख आहे, यातना. म्हणून यातना भोगू नका. किती पैसा असू दे पण यातना लावून घेऊ नका. काही नसू दे तुमच्याकडं तरी यातना तुम्ही लावून घेऊ नका स्वतःला. पाया पडतो, यातना लय बेकार, लय बेकार. आणि यातना येतात कशानं माहिती आहे का? अपेक्षेनं. आपण अपेक्षा करतो, नवऱ्याकडून बायको अपेक्षा करते, नाही पूर्ण झाली की तिला यातना होतात. आजारपण आलं, स्वतःहून मागून घेता बरं का तुम्ही आजारपण. काय झालंय वाटतं मला, मला काय तर झालंय, मला काय तर झालंय, शंभर टक्के काय ना काय तर होत राहतंय तुम्हाला. बरं, त्यातून तुम्हाला आनंद मिळतो का? यातना मिळतात. त्या यातना भोगायला लागतात ना, हेच सगळ्यात मोठं पाप आहे. आजपासून डोक्यातनं यातना काढा, अपेक्षा काढा, छान जगा. मुलांनी सांभाळावं, मुलीनं सांभाळावं, सुनेनं काहीतरी द्यावं, डोक्यातच घेऊ नका. माझ्याकडे भरपूर पैसा असावा, डोक्यात घेऊ नका, अजिबात नाही. बघा ऑटोमॅटिक यायला लागेल तुमच्याकडे. जे मिळणार आहे ना ते तुम्ही पैशात नाही मोजू शकत. समाधान पैशात मिळत नाही. हाय का एक दुकान दाखवा जिथं समाधान विकत मिळतंय? हाय का? सांगा. जाता जाता मी पण जातो बायकोला घेऊन तिथं खरेदीला. हाय का तुमच्याकडे? आहे का ग-, गडिंग्लजमध्ये आहे का समाधानाचं दुकान? नाव नको समाधान, जिथं समाधान मिळतंय. आणि समाधान हे फुकट आहे, मानण्यावरती आहे. समाधानानं राहावा. थोडं थोडं खायचं, जे काही इच्छेला येईल ते खायचं. मेल्यानंतर तिकडे भजी वडा अंडी गिंडी ठेवतात का नाही, हे आधीच दणका. मेल्यावर ठेवूच नका म्हणायचं.
हे जावाई तर लय डेंजर असते. भाताची शीक करते, त्याच्यावर अंड फोडून ठेवते. कावळा येतोय असा बघत बघत, अगोदरच त्याला दिसत नसते, एकच डोळा असतोय, इकडे तिकडे इकडे तिकडे बघत ते उंच काय दिसते त्याच्यावर टाचकन टोच मारते. लगेच म्हणते मामांचा माझ्यावर लय जीव होता. मामीला जाऊन सांगते, मामी काय सांगायचं, मामाने माझा नैवेद्य शिवला, मामा मला वरची दोन एकराची पट्टी देतो म्हटलेली. अहो एका अंड्यावर दोन एकर पट्टी घेतय ते, शेत घेते. बरं अंड जावायनं घातलेलं होतं का? घातलं होतं कोंबडीनं. मामानं खाल्लं का? खाल्लं कावळ्यानं. जमीन कोणाला मिळाली? पाच रुपयाच्या अंड्यावरती दोन एकर जमीन घेतली त्यानं. त्यामुळे ते अंड ठेवायची वेळ आणूच नका, अगोदरच दानका ठेवू नका म्हणाय तिकडे, नाही तर कोण येऊन काय अपेक्षा सांगेल काही सांगू शकत नाही. म्हणून अगोदर खावा पिवा. चला तर आता आपण केसांपासून सुरुवात करते. दुसरी गोष्ट, डोकं दुखायला लागलं, अर्धशिशीचा त्रास आहे, बरंच दोन दोन महिने सहा सहा महिने लोक त्रस्त असतात बघा. त्याच्यापेक्षा काय करायचं, कच्चा पेरू घ्यायचा, उगाळायचा आणि त्याचा लेप लावायचा, दहा मिनिटात डोकं दुखायचं थांबतंय, परत दुखत नाही. असंच तुम्ही दिवसभर त्रस्त झालाय, दिवसभर कामानं वैतागलाय, संध्याकाळी घरी गेल्यानंतर डोकं दुखायला लागलंय, चिमटभर मीठ घ्यायचं, जिभेवरती ठेवायचं, अर्धा मिनिट शांत बसायचं, अर्ध्या मिनिटानं अर्धा ग्लास पाणी घ्यायचं, प्यायचं, पाण्याचा ग्लास खाली ठेवायच्या अगोदर डोकं दुखायचं थांबतंय, अस्वस्थता निघून जाते. कोण तर म्हणणार अहो माझा बीपीचा त्रास आहे, मर कर खा, तू जाईत नाहीस, वेळेच्या अगोदर जाणार नाही, चिमटभर मिठानं कोण मरत नाही. हे शंकाच माणसाला मारतात. शंका आली की संसार सुद्धा विस्कटतो, लक्षात घ्या. म्हणून शंका नको, स्वतःवर तर नकोच नको. त्याच प-, बरोबर समजा ज्यांना सर्दीचा त्रास आहे, नेहमी सकाळी उठल्यानंतर शिंका येतात, डोकं जड असतंय, डोळे जड असतात, या लोकांनी काय करायचं, गूळ आणि सुंठ समप्रमाणात उगाळायचं, थोडंसं लिक्विड टाईप करायचं, पातळ थोडंसं करायचं, नाकात सोडायचं आणि ओढायचं जोरात, आणि ओढलं की लगेच असं बसलात ना की शिंकरायला येतं बघा. सगळा तुम्हाला जो वर साचलेला कप असतो ना, जे काय असते ना, तर ते सगळं निघून जाते, सर्दी निघून जाते, परत डोकं दुखत नाही, परत डोळे जड होत नाहीत, परत कुठल्याही पद्धतीचा त्रास होत नाही. जर समजा त्याचबरोबर डोळे सांभाळा, डोळे खूप महत्वाचे आहेत. डोळे म्हणजे तुम्हाला माहिती आहेत का डोळ्यांच्या मध्ये काय काय असते ते, डोळ्यामध्ये किती भाग काम करतात ते तुम्हाला माहिती आहे का? शरीरावरचा सगळ्यात नाजूक भाग हा डोळा आहे, उघड असणारा, उघडा असणारा नाजूक भाग डोळा. तर डोळ्यामध्ये चाळीस लाख भाग काम करतात. किती? चाळीस लाख. त्यावेळेस आपल्याला दिसतंय किती सूक्ष्म काम आहे बघा त्याचं, परमेश्वराचं, आहे की नाही? ह्याच्यापेक्षा सूक्ष्म काम जमेल काय कोणाला? चाळीस लाख भाग काम करतात साहेब, चाळीस लाख.
आणि ते जर जमलं असतं तर दुसरा डोळा तयार करता आला नसता का माणसाला? शक्य नाही. चाळीस लाख भाग काम करतात त्यावेळेस आपल्याला दिसायला लागतंय. इतका हा महत्वाचा मोलाचा आहे. परमेश्वरान देताना किती तुम्हाला काय काय दिलंय बघा, आणि त्याच्यावर शंका घेताय. जे एवढं सूक्ष्म काम करतोय. मी म्हणतोय मान माणसाचं तरी सोडूनच द्यावं, मुंगीचा डोळा केवढा असेल, मुंगीचं पोट केवढं असेल, मुंगीचं लिव्हर केवढं असेल, त्याच्यापेक्षाही सूक्ष्म जीव आहेत जे आपल्याला फक्त कशातून बघायला लागतात, त्या दुर्बीण असते छोटी, त्याला काय म्हणायचं, मायक्रोस्कोप, त्याच्यातून बघायला लागते. ते कसं तयार केलं असेल, तो जीव कसा, त्यात जीव कसा गाठला असेल देवानं, एवढं सूक्ष्म काम करतोय, त्याला पण पोट दिलंय देवानं. आपण नुसतं म्हणतोय ज्यांना चोच दिले तो चारा दिलेला आहे, मग कशाला उगाच हिंडता आणि कशाला उगाच त्रास करून घेता? तो बघतोय. मला सांगा, कोरोनामध्ये उपाशी कोण मेलं का? सगळे घरात बसून होते, खाऊन पिऊन होता की नाही? कोण लुटला गेला का? खोळ्यानं सुद्धा पोट भरलं, भिकाऱ्यानं पण पोट भरलं. भीक द्यायला सुद्धा रस्त्यावर कोण नव्हतं तरी भिकाऱ्यानं जेवायला मिळालं. मिळालं का नाही? मग कशासाठी हा अट्टहास? तो दिलाय ना चोच, तो सगळं बघतोय, पाया पडतो तुमच्या. तुम्ही थोडंसं त्या परमेश्वरावर भरोसा ठेवा. सगळं मला पाहिजे मला पाहिजे, देव म्हणतो ठीक आहे आजार पण तुला घे. मग सगळं पाहिजे म्हणल्यावर सगळं आलं त्यात. पैसा अडका बरोबर आजार पण आले. तुम्हाला काय वाटतं, लय पैसा असल्यावर माणसाला आजार नसत्यात? सगळ्यात श्रीमंत कोण आहे माहितीये का? ज्याचं शरीर ओके आहे का नाही? सगळ्यात मोठी बिल्डिंग आहे हो ही. चाळीस लाख भाग काम करतात नुसत्या डोळ्यामध्ये. चाळीस लाख भाग एवढ्या महागातला ही दिले की नाही देवाने? ही बिल्डिंग कशी ठेवायची हे तुम्ही ठरवायचं आहे. ओके राहिली पाहिजे. आणि सगळ्यात श्रीमंत कोण माहित आहे? ज्याच्या मैतीला माणसं जास्त का नाही तो खरा श्रीमंत. म्हणून माणुसकी जपा खरोखर. हे कोविडमध्ये आपण शिकलोय पण हल्ली परत विसरायला लागलोय. आणि जे काय करायचं ते घरगुती करा उपचार, नैसर्गिक उपचार करा. साध्या साध्या गोष्टी सांगतो चला. डोळ्यांसाठी ना संत्र्याची साल घ्यायचं, मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवायचं, पाण्यामध्ये ते टाकायचं, मिठाच्या पाण्यानं धुवायची, साल घ्यायची, साधं पाणी घ्यायचं, त्याच्यात टाकायचं, हे पाणी कडक उकळवायचं, कडक वस्त्रगाळ करायचं, तुरटीच्या दोन फेऱ्या मारायच्या आणि ते दोन दोन तीन तीन थेंब ते डोळ्यात टाकायचे. बघा डोळे एकदम स्वच्छ होतात.